भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला मस्त बटाट्यापासून एक हेल्दी नाश्ता आज दाखवणार आहे. तर मीडियम 2 बटाटे घेतलेले आहेत आणि तो शिजवून किसून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये घालू अर्धा चमचा हळद आणि पटकन होतो, सगळं घरी साहित्य आपल्याकडे असतंच, फारसा वेळ लागत नाही. अर्धा कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कश्मीरी लाल तिखट एक मोठा चमचा घेतलेला आहे. थोडीशी हिंग घालून घेऊ. धणा जिरा पावडर चवीनुसार मीठ घालून घेऊ. धणा जिरा पावडर 1 चमचा घालून घेऊ त्याच्यामध्ये. आणि आता घालू गोडा मसाला अर्धा चमचा, पांढरे तीळ मोठा 1 चमचा घेतलेला आहे, चाट मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. आता हातानेच सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा रवा घेतलेला आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे बाइंडिंगसाठी. आता हातानेच व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं आहे, हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आणि मोठा एक गोळा घ्यायचा, पोळीला जसं आपण गोळा घेतो त्याप्रमाणे थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि अलगद हे लाटून घ्यायच्या. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही त्या वड्या पाडून तळू शकता. खूप भन्नाट लागतात, सॉसबरोबर मस्त लागतात किंवा तुम्ही हिरव्या चटणीवर देखील खाऊ शकता. आणि आता हे साईडच्या कडा आहेत ना, त्या कट करून घेऊ. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर मी लांबटच आकार दिलेले आहे त्याला. खायला खूप भन्नाट लागतो ते सॉसबरोबर. आणि रोज रोज प्रश्न पडलेला असतो नाश्त्याला काय करायचा. चला तर म्हणलं आज तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करावा हा नाश्ता, खूप मस्त लागतो गरमागरम. आणि असे सगळे कट करून घ्यायचे आहेत. आता घालू कढईमध्ये थोडंसं तेल आणि या सगळ्या क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. आणि वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट होतात, खूप भन्नाट होतात, त्या चवीला तर अप्रतिम लागतात, नक्की करून बघा. आणि आता ह्या अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि तेच उपमा तेच पोहे जर खाऊन कंटाळला असेल तर थोडंसं बदल म्हणून काहीतरी वेगळं पाहिजेच ना. लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतात बदल नाश्त्यामध्ये. तेच इडली तेच उपमा खाऊन कंटाळा आलेला असतो, तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर हे शेअर करावे. आता हे अशा सगळ्या तळून घ्यायच्या, दोन्ही बाजूनी मस्त भाजलेले आहेत, आता काढून घेऊ आणि सॉसबरोबर खायला रेडी आहेत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.